बरं आहे. अकबर बादशाने बिरबलाला प्रश्न केला होता, बिरबल जी मालक, कितवी शिकला रे तुझा मुलगा? बिरबलाने जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. राजेसाहेब, something is better than nothing. जे मुलं भरपूर काही शिकले त्यांच्यापेक्षा माझा मुलगा थोडा कमी शिकलेला आहे, आणि जे काहीच शिकले नाही त्यांच्यापेक्षा माझा मुलगा थोडा जास्त शिकलेला आहे. नाही जरी कळलं तरी माना हलवा, आपल्याला पुढे चालायचंय, बरोबर आहे का नाही? पहिला अधम, दुसरा अधम अधम, तिसरा जो वैष्णव आहे तो मध्यम वैष्णव आहे. मध्यम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकार सांगतात, तो स्वतःही देवाचं चिंतन करतो, पण त्याच्या सहवासामध्ये येणाऱ्या प्रत्येक जीवाला देवाचं भजन करण्यासाठी प्रवृत्त करतो. नाशिकला एक खूप मोठे संन्यासी महाराज होऊन गेले. त्यांचं जीवनचरित्र वाचण्याचा योग माझ्या जीवनामध्ये आला. त्या संन्यासी महाराजांच्या आश्रमाजवळ एक जिल्हा परिषदेची शाळा होती. थोडं लक्ष द्या माझ्याकडे, हे बाहेरचे काही मंडळी आहे त्यांना थोडं शांत करा. त्या जिल्हा परिषदची शाळा त्या आश्रमाजवळ होती. दुपारची शाळा सुटली की मुलं त्या आश्रमामध्ये जायचे. तो साधू महाराज त्या पोरांना बोलवायचा, ए पोरांनो इकडे या, ए मुलांनो इकडे या. आणि ते मुलं त्या महाराजांकडे गेले की ते महाराज त्यांना चॉकलेट द्यायचे, गोळ्या द्यायचे, दहा पैसे द्यायचे, वीस पैसे द्यायचे. आणि पोरांना सांगायचे, पोरांना ऐका ना, मला राम राम म्हणून चिडवा. काय म्हणायचे? राम राम म्हणून चिडवा. आता त्या पोरांना चॉकलेट भेटायचे, गोळ्या भेटायचे, पैसे भेटायचे. त्या आश्रमात गेले की त्या साधू महाराजाकडे पाहायचे, ए राम आलाय रे, ए राम आलाय रे, ए राम आलाय रे. मुलं पुढं पळायचे आणि साधू महाराज त्या मुलांच्या पाठीमागं पळायचे. पण साधू महाराज त्या मुलांच्या पाठीमागं पळत असताना साधू महाराजांच्या डोळ्यामधून आनंद अश्रू यायचे. तो साधू विचार करायचा, अरे जरी हे मुलं मला चिडवत असल, जरी हे मुलं मला त्रास देत असल, तरी पण मी यांच्या मुखातून भगवंताचं काय करून घेतोय, नामस्मरण करून घेतोय. लक्ष देऊन ऐका ना गड्यांनो, तुकोबरा एका अभंगामध्ये किती गोड वर्णन करतात. सेवितो हारस वाटितो अनेका, सेवितो हारस वाटितो अनेका, सेवितो हारस वाटितो अनेका, सेवितो हारस वाटितो अनेका, सेवितो अरे होऊ नका रान भरी, अरे होऊ नका रान भरी, घारे होऊ नका रान भरी, घारे होऊ नका रान भरी, विटेवरी जाते माऊले समान, विटेवरी जाते माऊले समान.
सेवितो हा रस वाटितो अनेका घ्या रे.